Sai Samrat news.
Kasegaon येथील एकाच कुटुंबातील पती पत्नी व दोन्ही मुलांसह केली आत्महत्या. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. पंढरपूर शहरालगत काही अंतरावरती असणारे कासेगाव, तालुका पंढरपूर, राहणार सलगर वस्ती येथील असून पती महमाजी शहाजी आसबे हा नेहमीच दारू पिऊन पत्नीशी भांडत असल्याने जवळच्या लोकांनी माहिती दिली असून त्यामुळे पत्नी मोनाली हिने टोकाचे पाऊल उचलत आपल्या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन शेजारी जवळ असणाऱ्या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. यातील मुलगा कार्तिक वय वर्षे 6 व मुलगी प्रगती वय वर्षे 4 यांना बरोबर घेऊन मोनाली असबे हिने विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली असल्याचे शेजारी लोकांना समजले. आत्महत्या करण्यात आलेली मोनाली हिचे वय अंदाजे 25 वर्षे, तर मुलगा कार्तिक 6 वर्षे आणि मुलगी प्रगती 4 वर्षाची असून आपल्या दोन्ही मुलांना घेऊन मोनाली हिने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. पती महमाजी आसबे यांना सदरची घटना घडली असल्याची माहिती होताच यावेळी शेजाऱ्यांनी महमाजी आसबे याला त्याच्या जवळच्या घरामध्ये रात्री झोपवले होते, परंतु आपली पत्नी व दोन्ही मुलांनी आत्महत्या केल्याने स्वतःने महमाजी आसबे यांनीही झोपलेल्या ठिकाणी राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी या ठिकाणी तात्काळ जाऊन सदर पत्नी मोनाली व दोन मुलांना विहिरीतून बाहेर काढण्यासाठी सुरू केले आहेत. परंतु सदर विहिरीला मोठ्या प्रमाणात पाणीसाठा असल्याने पाणी काढण्यासाठी इलेक्ट्रिक 7 मोटारी लावल्या आहेत. सदरची घटना घडल्याने कासेगाववर शोककळा पसरली असून सदर घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच पुढील तपास तालुका पोलीस करीत असल्याचे समजते. अशाच चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या साई सम्राट न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.